그러니까 이제 오늘도. 뭐가 시끄럽다. 뭐가 지금까지까지 뭐가 있어. 지금. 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 होिल्हा जळगाव होता नेहमी वाशिम हा जळगाव आहे राजकारणामध्ये कधी चढ उतार उदाहरणाचा हा जिल्हा नेहमी काँग्रेसचा विशारा असा એકોણીસ છપ્પન સત્તાવન સાલી સંયુક્ત મહારાષ્ટ્ર ચાલુ થઈ નિકાલ લાગલે પાંચ સાત વર્ષે વિશ્વ ભાજપ રાજ્ય काही नाही પણ ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करण्यानं राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो त्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघात आहे

अपेक्षा असतात अनेक वेळेस संघटना जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्यांचं ते चुकीचं नाही आणि संसोषाचा स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं त्यांच्यावर एक तर वाटतात किंवा तुमच्यासारख्यांना वाचण्याला वा खात दे यापेक्षा दुसरं काही भाजपाचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणत आहेत की पाच लाख मतांनी आणखी दोघे उमेदवार निवडून येतील असे गॅरंटी ते देताय तुम्ही कसं बसता गॅरंटी एजलेसी या जिल्ह्यात एकंदर वर्षांची संख्या व्हायची नाही किती आहेत अठरा लाख अठरा लाख アメリカあったらいでしゃいいでしゃいでしゃいでしゃいでしでしゃいでしゃいでしゃいででしゃいでいでしゃいでしゃいでしゃいでしゃいでしゃいでしゃいでししゃいでしいでしゃいでしゃいでしでしい आम्हाला असं दिसतंय की या निघाचा उमेदवार हा बदला अंतुर आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचेही भवितव्य आणि आमचे उमेदवार आहेत ते दोघांचे भवितव्य या निवडणुकीत आम्हाला आशा द्यायक महत्वाचा एक प्रश्न राज्याच्या दृष्टीने की एकदा खडसेंकडे सगळं लक्ष लागून होतं आपल्या राष्ट्रवादीचे भक्कम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाटेवरती आहेत राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का असं की ते अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे नेते हे जिल्ह्याचे वास्तव्य त्याच्यामध्ये साजिक असा एक सहकारी एका अडचणीत आहे असं करण्याच्या नंतर आम्ही जर सुद्धा असतो तर राजकारणात पी एस निवडणूक लढण्या न या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ले एखाद्या व्यक्तीवर करण्याच्या संबंधीची भूमिका या पूर्वी महाराष्ट्रात शेवटी नेतीची हजेरी सुरू आणि त्याच्यातून अनेकांना यासना सहन कराव असतात कदाचित ती अवस्था खडसे साहेबांच्या सुद्धा आली असण्याची शक्यता नाकार आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही घेण्याची वेळ आली असावी असा माझा समजा खडसेचा राजीनामा मला माहित नाही विचारावं लागेल मी काही संघटनेचं काम करत नाही जे या भागामध्ये लोकांच्या प्रभावी करण्याचं काम करण्याचं त्यांचं लौकिक आहे त्या मालिकेमध्ये ते होते से, ते नसते तर दुसऱ्या सुदैवानं काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना या या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं कुणाची योजना आम्ही भरून काढू शकतो हे याच्या माझ्या मनात का नाही ना। ना विरोधकांचा या निवडणुकीमध्ये काय करतात याच्यावर जे काय भाष्य करू इच्छित नाही त्याच्यात फार जास्त भाष्य करू शकत नाही आणि व्यक्तिगत कोणाच्या संबंधी मला उत्तर देखील आपण मोदींवरती जोरात टीका केल्याचं पाहिलं आज खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये जुलैवादी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते याच्या भाषणच मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य यासंबंधीच्या या चर्चा कार्यक्रमाची आखली की हा सहन भासण्याचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही वर्ग असतात व्यक्तिगत हल्ली करतात टीका चुकी करतात काँग्रेसचा चेहरा देतात माझ्या माझ्यामध्ये चौकशीच्या व्हायचं आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल तर 三。